yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सिद्धेश्वर तलावात मृत झालेल्या पन्नास कासवांचे पोस्टमार्टम, यंत्रणा सुस्त.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सिद्धेश्वर तलावात हजारो मासे मृत होऊन दहा दिवसांचा कालावधी लोटला. त्यानंतर काल एका वेळी पन्नास पेक्षा जास्त कासवे मेल्याची घटना उघडकीस आली. पन्नास ते पंचावन्न पेक्षा जास्त कासवे मृत झाली. त्यांच्यावर सिद्धेश्वर वनविहारात पोस्टमार्टम करण्यात आले अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित कुमार गांगर्डे यांनी दिली. पोस्टमार्टमचा अहवाल आल्यानंतरच या कासवांचा मृत्यू कशामुळे झाला हे निश्चित होईल असे ते म्हणाले. या तलावातील पाणी अतिप्रदूषित झाले आहे. त्यामुळे वारंवार मासे तसेच कासवे मरतात. तरीही महापालिका प्रदूषण नियंत्रण मंडळ, सिद्धेश्वर देवस्थान आणि जिल्हाधिकारी कार्यालयाने याची गंभीर दखल घेतली नाही. सिद्धेश्वर तलावात परिसरातील ड्रेनेजचे पाणी यामध्ये मिसळते. पाण्याच्या प्रदूषणाची पातळी अत्यंत धोकादायक बनली आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. त्यांनी केवळ महापालिकेला आणि देवस्थानला पत्रे पाठवून हात झटकले आहेत. यावरही काही ठोस उपाययोजना केल्या जातील की येरे माझ्या मागल्या या म्हणीप्रमाणे दरवर्षी अशा होणाऱ्या घटना आपणच निमूटपणे पाहायच्या आणि सोसायच्या, हा खरा सोलापूरकरांसमोर मोठा प्रश्न आहे. उजनी Solapur समांतर जलवाहिनीचे शिल्लक राहिलेले अवघे दीडशे मीटरचे काम रविवारपर्यंत पूर्ण होईल आणि त्यानंतर नव्या जलवाहिनीतून सोरेगावपर्यंत घेतले जाईल पाणी. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी अटकेत असलेल्या मनीषा माने हिच्या जामीन अर्जावर आज होणार सुनावणी. Solapur शहराचे प्रवेशद्वार असलेल्या छत्रपती संभाजी महाराज चौकातील आयलँडमध्ये संभाजी महाराजांची शंभूमुद्रा बसवण्याचे काम महापालिकेकडून सुरू. Solapur जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या वतीने शनिवारी होणाऱ्या लोक अदालतीमध्ये महापालिकेतर्फे मिळकतदारांची दाखल करण्यात आली एक हजार प्रकरणे. उजनी धरणातील पाणी पातळी पोहोचली वजा वीस टक्के इतकी खाली. आता पंचवीस मे नंतर शेतीसाठी कॅनॉलमधून सुरू असलेले पाणी बंद केले जाणार.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
उजनी Solapur समांतर जलवाहिनीचे काम पूर्णत्वाकडे, त्यामुळे सव्वीस मे नंतर उजनी धरणातून Solapur साठी नियोजित पाणी सोडले जाणार नाही. बोधिवृक्ष फाउंडेशनच्या वतीने Solapur आतील किल्ला बागेत रविवारी सकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेत वयोगट बारा ते अठरा या वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी घेतली जाणार जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा. महाबोधी विहार, भारतातील बौद्ध स्थळे व स्तूप किंवा लेण्या आणि बुद्धांच्या जीवनावरील प्रसंग या संकल्पनेवर आधारित काढावी लागणार चित्रे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवाच्या मिरवणुकीसाठी रात्री बारा वाजेपर्यंत परवानगी देण्यासंदर्भात अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीने गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे केली मागणी. देशातील प्रमुख चारशे नद्या जोडण्यासाठी कर्नाटकातील कणकंचहळी ते नवी दिल्ली राष्ट्रपती भवनापर्यंत काढण्यात येणाऱ्या बस यात्रेचा झाला प्रारंभ. सांगोला तालुक्यातील खिलारवाडी येथे शेतकऱ्याने फुलवलेल्या शरद किंग या डाळिंबाच्या वाणाला उद्या माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांची भेट. पंढरपुरातील प्रस्तावित कॉरिडॉरच्या सर्वेक्षणाला व्यापारी आणि स्थानिक रहिवाशांनी दिला प्रतिसाद. पहिल्या एकशे पंचेचाळीस मालमत्ताधारकांचा सहभाग. ऑपरेशन सिंदूरचा प्रहार, पाकिस्तानमधील लाहोर ते कराची हादरले. कंधार अपहरणातील मास्टरमाइंड जागतिक दहशतवादी अब्दुल रऊफ ठार. रऊफ हा अझर मसूदचा भाऊ. जम्मू काश्मीरमध्ये तब्बल दहा हजार जवानांकडून ऑपरेशन सिंदूर बरोबरच आता सुरू झाले ऑपरेशन क्लीन ही मोहीम. शरद पवार स्वतः म्हणाले, आपल्या पक्षातील एका गटाची अजित पवारांसोबत जाण्याची इच्छा. सुरू झाली दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
घरात जळालेल्या नोटा सापडल्यानंतर आणि आरोप सिद्ध झाल्यानंतरही न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांनी राजीनामा देण्यास दिला नकार. आता त्यांच्या विरोधात चालवला जाणार महाभियोग. पॅन कार्ड क्लब घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्री प्रकरणात ईडीने त्यांच्या पाच हजार कोटींच्या संपत्तीवर आणली टाच. पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणात गेल्या दहा महिन्यांपासून अटकेत असलेल्या त्या अल्पवयीन मुलाची आई शिवानी अग्रवाल हिला सर्वोच्च न्यायालयाने मंजूर केला जामीन. भारताने कराची बंदरात केले दहा स्फोट. सैन्याचे तिन्ही दल ॲक्शन मोडवर. भारताची शान I N S विक्रांतकडून पाकिस्तानवर जोरदार हल्ले. पाकिस्तानला उघड पाठिंबा देणारा चीन आता म्हणतोय भारत पाकिस्तानच्या युद्धाबद्दल चिंता वाटतीये.
Kia. Movement that inspires.
देशविरोधी कारवाया करणाऱ्या मक्तूब मीडियाचा पत्रकार केरळमधील सिद्दीकी याला नागपूर पोलिसांनी केली अटक. ऑपरेशन सिंदूर सुरक्षिततेचा उपाय म्हणून देशभरातील सत्तावीस विमानतळे करण्यात आली बंद. विमानतळावरील सुरक्षा व्यवस्था वाढवली. चिनाब नदीवरील बागलिहार धरणाचे दरवाजे उघडले. पाऊस सुरू झाल्याने भारताकडून निर्णय. पाकिस्तानमध्ये पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता. अखेर युद्धाला झाली सुरुवात. भारताने इस्लामाबाद, लाहोर येथे केले जबरदस्त हल्ले. पाकिस्तानचे छप्पन ड्रोन भारतीय हवाई दलाने पाडले. भारतीय लष्कर पाकव्याप्त काश्मीरमध्ये साठ किलोमीटर पुढे गेले. पाकिस्तानमध्ये पळापळ. सात शहरे टार्गेटवर.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.